Hello everyone, welcome back to Dnyana channel.
अरे वा,
आणि ज्ञानाला घेतली आहे मानी आणि कधीपासून खेळवते. आणि आमचं हे पात्र पण इकडे आलेलं आहे. आणि आज आम्ही दाखवणार तुम्हाला ज्ञानाला छोटे छोटे बाबांनी खेळणे आणले, त्या खेळणे तुम्हाला दाखवतो.
छोटे छोट्या बाबांनी
छोटे छोटे खेळणे बाबांनी आणले, छोटे छोटे बाबांनी आणले. आणि आई इकडे मस्त मजा करते, सँडविच खाते आणि खूप चेंजेस येत आहे तिच्यामध्ये दिवसेंदिवस आम्हाला कळत आहे.
काय बोलतात बाबा. आता ती फाल्गुनीसारखी दिसते.
कधी कधी माझ्यासारखी दिसते, कधी कधी फाल्गुनीसारखी.
मी तर रोज बोलते छोटू अभि, हे बघ विचार रोज आल्यावर आहे की नाही,
हां हां, पण आज ती फाल्गुनीसारखी दिसते.
हो की नाही?
आणि नवीन तिने एक काय म्हणतात त्याला माइलस्टोन घेतलंय की ती मान पकडायला लागली.
माइलस्टोन
आता आम्ही तिला असं सोडलं तरी मान पकडते हळूहळू, पण आम्ही अजून पण सोडत नाही.
तरी सोडायचं नाही.
आम्ही असं तिला पकडून ठेवतो कारण की आत्ता आत्ताच पकडली आहे. त्यामुळे बघा कशी बघते, बघा हिच्याकडे बघा.
ओळखते मला तू. आपण रोज गप्पा मारतो की नाही? बाबांना सांग कसे गप्पा मारतो.
ए बाबा पण गप्पा मारतो खूप खूप.
नाही पण मी होती की नाही 13 डेज? कोण होत?
बाबा 13 डेज पण ती आजीकडे होता.
मा होती की नाही? हे ना, मस्त मस्त गप्पा मार.
जाऊ दे ज्ञानाला तिने घेतली माझी पोलगी इकडे माझ्याकडे. बघा रचना इकडे बघ, रचना इकडे बघ, रचना इकडे बघ.
कशी बघ ना
थांब थांब, हिचा केस इकडे बघ, थंबनेल रे. आणि आता आम्ही काय काय खेळणे आणलेत ऑलरेडी आमच्या मॅडमनी सगळे खेळणे काढून ठेवलेले आहेत बाहेर, तरी पण तुम्हाला दाखवतो की ज्ञानाची काय पूर्वतयारी आहे आणि ज्ञानाला आता कुठे आम्ही लवकरच बाहेर घेऊन जाणार आहोत. तुम्हाला कळेलच, तोपर्यंत कनेक्ट राहा आणि बघा काय काय आहे. आणि बाहेर कुठे जाणार आहोत ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये एक वेळ आमच्या ह्याच्यात दिसेल, ज्ञानाच्या ह्याच्यात नाही दिसणार, कारण की तिकडे आमचं काम आहे. ज्ञानाला आम्ही घेऊन चाललो फर्स्ट ट्रिपला. पण ठीक आहे, चलो. बोल हॅलो, इकडे बघ, इकडे बघ.
तुम्ही कधी झाले?
हॅलो,
हॅलो, कशी आहात तुम्ही?
कसे आहात तुम्ही? ज्ञाना कशी आहे?
नाही कशी आहे?
तू सांग कशी आहे ज्ञाना?
तू सांग कशी?
तुला दीदी बोलते?
की बोलते?
दीदी बोलते तुला?
दीदी बोलते तू?
अरे वेडी, तुला दीदी बोलते का ज्ञाना?
This is our new milestone. तिला विचार, ती रोज अशीच
तुला दीदी बोलते का?
तुला दीदी बोलते का?
बोलते.
येडी रे येडी.
येडी.
अरे हे काय सगळं रिपीट. सो चलो तुम्हाला दाखवतो काय काय.
काय करते ती रोज?
सो हे तुम्ही सगळे बघितल्यानंतर तुम्हाला कळालं असेल की ना माहीत नाही. बाबू बघू काय आहे, पण तुम्हाला दाखवतो आता काय आहे. आम्ही आता असेंबल करतो मी आणि नायसा. नायसा करायचं ना असेंबल? हां, नायसाने ऑलरेडी सगळं काढून ठेवलं इकडे.
Yes, Dnyana is super excited.
ये आता खेळणार मस्त मस्त. आणि हे बघा, हे तुम्हाला आता दिसलंच असेल पियानो फिटनेस रॅक, जे की ज्ञाना आता पाय मारायला लागली अशी अशी, त्यामुळे मी ते आणलं तिला म्युझिकसाठी. बघूया आता किती पाय मारते, लावून दाखवतो तुम्हाला एकदा.
मुंगी आली.
लाव लाव, ते लाव, ते लाव, ते लाव, पटकन लाव.
नायसा एवढी मोठी ना
त्याच्यावर पाय नको ठेवू.
बघा इथे मी रेडी करण्याच्या आधी हे सगळं केलेलं आहे रेडी दीदीने.
मुली एवढी.
दीदी तुला दीदी बोलते का? काय बोलते तुला? काय बोलते तुला? दीदी बोलते? नाना काय बोलते तुला?
दीदी, हे बघा मी लावले.
नाटक कंपनी.
हे बघा मी लावलंय.
कुठे लावलंय बघू, दाखव कुठे लावलंय. हा बोल, हे मी लावलंय आता. हा कोणासाठी लावलंय?
ज्ञानासाठी.
ज्ञानासाठी. सो हे असं आहे. बघा इथे झोपणार आणि तिकडे बाबू ते चालू कर बटन. आणि जेव्हा जेव्हा ह्याला पाय लावेल ना ती नाना, तेव्हा तेव्हा आवाज येईल. दाब दाब, दाबायचं. हा ये. हा इथे आम्ही हाताने दाबून मोकळे झालो. अजून दुसरा एक प्रोडक्ट आहे. ए ठेवते तिला, ठेव याच्यात.
काय कशी मजा.
नाही झोपली, जागी आहे,
तुला काय माहित मग.
झोपली आहे. सो आणि इकडे छान छान खेळणे आहेत, कारण की ती आता थोडंसं बघते सगळ्या खेळण्यांकडे, त्यामुळे आजी काय बघून हे झाली वाटतं.
म्हणजे काय काय खेळणी निघाल्यात.
आमच्या वेळे काय नव्हतं, डब्बे वाजवायचे, डब्बे वाजवायचे खेळणे होते.
काय नव्हता खरंच, काही नव्हतं. घंटी देवाची वाजवायचं, नाही तर काहीतरी असं खेळणं आहे. काय काय खेळणं.
आणि अजून एक प्रोडक्ट तुम्हाला मी दाखवतो, ते आता तिकडे लावलंय म्हणून मी काढलं नाहीये. सीमाबाई त्याचं चालू करा बटन. हे मी मिमीचं एक प्रोडक्ट मागवलंय.
हे तर ते फुल एन्जॉय करते.
तिकडे ती हिचं ज्ञानाचं हे बेड आहे.
नाही आलं.
आणि आवाज करा, चालू तर करा, चालू नाही केलं बटनवरून. सो ह्याला थोडीशी
बंद कोणी केला?
बंद कोणी केलं?
मी केलं असेल, थोडीशी पिन द्यायची आणि हे असं फिरत राहणार. हे तिचं बेड आहे, ती बघत बसते त्याच्याकडे ना.
फुल एन्जॉय करते, तिला हे खूप आवडतो.
हा ना, बघ बाबाला माहिती आहे काय आवडतं आता तिला. सो लहान बेबीला थोडंसं काहीतरी नवीन बघायला मिळाल्यानंतर ते थोडंसं आता ती आवाज येत असेल की नाही माहीत नाही, पण ठीक आहे, तरी पण आम्ही केले प्रयत्न थोडंसं. आणि अजून एक प्रोडक्ट आहे, ते तुम्हाला दाखवेल आता. ज्ञाना जेव्हा आमच्याबरोबर बाहेर निघेल त्यावेळेस तुम्हाला तो प्रोडक्ट बघायला मिळेल की काय आहे आणि आम्ही त्या कशासाठी घेतलं, आणि सर्वांसाठी सेफ्टीसाठी पण आहे आणि युजफुल आहे आणि न्यूबॉर्न बेबीसाठी तर अतिउत्तम आहे. सो हे आहे 4 in 1 car seat पण आहे आणि कॅरीकॉट पण आहे आणि तिचं क्रॅडल पण आहे. म्हणजे आम्ही जेव्हा आता तिला बाहेर घेऊन जाऊ तेव्हा हे असं उचलून घेऊन जाऊ. तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच की ज्ञानाला कसं आम्ही घेऊन जातोय. आणि तिला झोपवायची जरी असेल तरी पण थोडंसं हे बघा, हे असं थोडंसं होतं, म्हणजे लहान बेबीला माहिती आहे तुम्हाला, थोडं स्विंग केलं की झोपतात लवकर. ते पण आहे. परत गाडीमध्ये पूर्ण सीट म्हणून हे असं सेफ्टी आहे आणि खूप सेफ्टी आहे. बेल्ट दिलेले आहेत लावायला, जेणेकरून बेबी हलणार नाही एकदा तिथे त्याच्यामध्ये गेल्यानंतर. आणि जर तुम्ही बाहेर जर ऊन वगैरे असेल तर असं पण ठेवू शकतो, किंवा आपल्याला वाटतं की सनराईज येतात किंवा बेबीला त्रास होतोय असं पण यूज करू शकतो. आणि एकदम लाईट वेट आहे, एका हातात उचलून घेऊन जाऊ शकतो. आणि न्यूबॉर्न बेबीसाठी खूप छान आहे, युजफुल आहे. आणि त्याचबरोबर खूप सॉफ्ट आहे. हे सगळं रिमुवेबल आहे आणि वॉशेबल पण आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही आहे की तुम्ही जरी यूज केला आणि खराब झालं तर तुम्ही वॉश करून पण ठेवू शकता. आणि खूप हलकं आहे. आणि तुम्ही जाऊन पण बघू शकता लवलॅबच्या लिंकवर की त्यांचे लवलॅबचे खूप सारे प्रोडक्ट आहेत. आणि आमचा बाळा इकडे एक बस बस याच्यात ये इकडे ये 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 ये.
ए 13 किलो. Easy, she is not 13 kilo.
सो हे 0 to 3 मंथ्सपर्यंत आहे आणि हे आमचं 3-4 इयर्स आता झाले.
0 to 13 kg लिखा है इस पे.
13 kg आहे.
हा.
अच्छा, 0 to 13 kg.
ये 13 KG के ऊपर है.
बैठो बैठो, देखते हैं अपन.
ए देखो बेटा क्या ऊपर वरच्यावर बसा.
बैठो बैठो, बैठ बैठ. वी.
कधी बसली नाही ती, नुसती गोंगाट घातला अशी.
आणि ह्या सगळ्या गोष्टी नायसानी कधीच यूज नाही केल्या.
स्टोरेज मध्ये बाबा ते एवढी गोंगाट.
अरे ई, थांब थांब थांब, कट कर कट कर.
सगळं घेतलं तिला पण यूज काय नाही केला.
सो आता ती झोपेच्या स्थितीमध्ये आहे म्हणून आम्ही जास्त अजून गोष्टी काय दाखवत नाही. तुम्हाला नंतर बघायला मिळेल हळूहळू काय काय गोष्टी आहेत. तोपर्यंत ह्या गोष्टी बघा. आणि बाबा आणि आई, मा, डॉक्टर काका सगळ्या काय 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 गोष्टी आणणार आहेत तुम्हाला ह्याच्यात सगळ्या दिसणार आहेत. आणि आमच्या बाबूंनी खूप साऱ्या गोष्टी यूज नाही केल्यात आणि त्या खूप साऱ्या गोष्टी आमच्या पडलेल्या आहेत, त्या आता आम्ही घेऊन जाणार आहोत. दीदी देणार ना ज्ञानाला? नाही बोलते सरळ का नाही देणार, ते देणार
नाही बोलते. असं बोलणार नाही सा. शेअरिंग is caring ना.
देणार.
बेबी सिस्टर आहे ना तुझी?
बघा बघा मा बघा किती तिला घेऊन खेळते. सो चलो, हा ब्लॉग इकडेच संपवतो आपण ज्ञानाच्या खेळण्यांचा. आणि आई बघा खाऊन झालेला आईचा आता. Bye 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 कर सोना, बाय कर.
काय कसं घेतली
बाय. बघा हे आमचं बाय बघा कसं आहे.
शी.